घरगुती एलपीजी ग्राहकांसाठी बायोमेट्रिक आधार प्रमाणीकरण मोहीम. पीएमयूवाय ग्राहकांसह घरगुती एलपीजी ग्राहकांनी खालीलपैकी कोणत्याही पद्धतीवर मोफत बायोमेट्रिक आधार प्रमाणीकरण अर्थात ई केवायसी करणं आवश्यक आहे. तुमच्या ऑइल मार्केटिंग कंपनीच्या मोबाईल ॲपद्वारे अर्थात I O C L, B P C L, H P C L जसं लागू असेल. सो बायोमेट्रिक आधार प्रमाणीकरण ओ एम सी आणि you I D A आयच्या आधार फेस आर डी ॲपचे मोबाईल ॲप डाउनलोड करण्यासाठी कृपया क्यू आर कोड स्कॅन करा किंवा W W W dot P M U Y dot G O V dot in oblique E K Y C dot H T M L इथं भेट द्या. तुमच्या एल पी जी डिलिव्हरी कर्मचाऱ्यांद्वारे किंवा तुमच्या एल पी जी वितरकाशी संपर्क साधून बायोमेट्रिक आधार प्रमाणीकरण अर्थात ई के वाय सी पूर्ण करावी. पी एम यू वाय लाभार्थी यामध्ये पूर्वी बायोमेट्रिक आधार प्रमाणीकरण पूर्ण केलंय लाभार्थी समाविष्ट. जर ते चौदा पूर्णांक दोन किलोग्रामच्या सिलेंडरच्या आठव्या व नवव्या रिफिलवर, पाच किलोग्राम सिलेंडरच्या बाबतीत एकविसाव्या रिफिलपासून पुढं लक्षित डीबीटी अनुदान अर्थात चौदा पूर्णांक दोन किलोग्रॅमच्या प्रत्येक सिलेंडरकरता रुपये तीनशे प्राप्त करण्यास इच्छुक असल्यास त्यांनी ते प्रत्येक आर्थिक वर्षामध्ये एकदा पूर्ण करणं आवश्यक आहे. लक्षित डीबीटी अनुदान एका आर्थिक वर्षात फक्त नऊ रिफिलपर्यंत लागू आहे. प्रति चौदा पूर्णांक दोन किलो सिलेंडरसाठी रुपये तीनशे किंवा पाच किलो सिलेंडरसाठी त्या प्रमाणानुसार. आठव्या आणि नवव्या रिफिलसाठी लक्षित डीबीटी अनुदान स्थगित ठेवलं जाईल आणि जर त्या आर्थिक वर्षाच्या एकतीस मार्च पूर्वी बायोमेट्रिक प्रमाणीकरण पूर्ण झालं तरच ते जारी केलं जाईल. जर एकतीस मार्च पर्यंत बायोमेट्रिक प्रमाणीकरण पूर्ण झालं नाही तर वर्षभरात घेतलेल्या रिफिलसाठी रोखलेलं अनुदान कायमचं बंद होईल. बायोमेट्रिक प्रमाणीकरणाअभावी एल पी जी रिफिलचा पुरवठा आणि वितरण कोणत्याही प्रकारे खंडित केलं जाणार नाही. लाभार्थी निर्धारित वार्षिक कॅपिंग मर्यादेपर्यंत अखंडपणे रिफिल बुक करणे सुरू ठेवू शकतात. चौदा पूर्णांक दोन किलोग्रामच्या नऊ रिफिलपर्यंत आणि प्रमाणानुसार पाच किलोग्रामच्या सिलेंडरसाठी रुपये तीनशे प्रति सिलेंडरचं लक्षित अनुदान लागू आहे. ज्या पी एम यू वाय लाभार्थ्यांनी आर्थिक वर्षात एकदा बायोमेट्रिक आधार प्रमाणीकरण पूर्ण केलंय त्यांना त्या वर्षी पुन्हा ते करण्याची आवश्यकता नाही. तुमचे एल पी जी वितरक किंवा वितरण कर्मचारी देखील तुमच्याशी संपर्क साधतील. अधिक माहितीसाठी कृपया तेल उद्योग हेल्पलाईन एक आठ शून्य शून्य दोन तीन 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 पाच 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 इथं संपर्क साधा. भारत सरकारच्या पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाच्या अंतर्गत सार्वजनिक क्षेत्रातील तेल विपणन कंपन्यांद्वारे सार्वजनिक हितासाठी जारी. सौजन्य दिग्विजय गॅस एजन्सी, तासगाव रोड, विटा. संपर्क चौऱ्याण्णव बावीस चाळीस बासष्ट शहात्तर, त्र्याहत्तर पंच्याऐंशी एकोणीस अकरा शून्य नऊ.